या क्षणाची अत्यंत मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लोढा फेज टू इस्टेलिया टॉवरला भीषण आग लागली. आग प्रचंड मोठी आहे. आपण बघू शकता, अग्निशामक दलाची गाडीसुद्धा आलेली, विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालले आहेत. आज दुपारच्या वेळेला ही आग लागलेली दिसते आणि गॅस पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे ही आग लागल्याची प्रथमदर्शनी माहिती समोर येत आहेत. मात्र इतक्या अलिशान कोट्यावधी रुपयांचे टॉवर बनवून नागरिक कितपत सुरक्षित आहेत असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण या इमारती नवीनच आहेत, असं असताना सुद्धा कशी गॅस पाईप लिकेज झाली याची सुद्धा चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिथे सेफ्टी सिस्टम लावलेले आहेत की नाही अग्निशामक दलाच्या, हा अत्यंत ज्वलंत प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात आग लागली तर आपण बघू शकता, अजूनही आग नियंत्रणात आलेली नाही. त्यामुळे तिथे सेफ्टी सिस्टम आणि फायर सिस्टम काम करतात की नाही हा प्रश्नसुद्धा आता निर्माण झाला आहे. त्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी. प्रतिनिधी विनोद गिरी, डोंबिवली.